नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत स्ट्रॉबेरी ज्यूस. हा लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो. तर चला आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे मी पाव किलो स्ट्रॉबेरी घेतले, त्याचा आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे. आणि इथे मी 6 चमचे साखर घेतले आणि अर्धा लिटर दूध घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, स्ट्रॉबेरी हे बघा, हे आहे ना, हे कापून टाकायचं आणि असं त्याचा भाग करून घ्यायचं आहे. चांगले मी 4 तास ही भिजत ठेवली होती, म्हणजे त्याच्यावरती काय घाण बीन असेल ते निघून जाईल. आणि नंतरला मी स्वच्छ धुवून घेतली आणि आता त्याचा ज्यूस बनवायचा आपण. आता हे बघा, मी कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे स्ट्रॉबेरी मी मिक्सरमधून अशी बारीक करून घेतले. हे बघा, अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी ज्यूस तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.